माणसे जोडणे मला आवडते. जोडलेल्या प्रत्येक फुलांची जशी माळ तयार होते, तशीच सुंदर विचारांची माणसेसुद्धा सुंदरच असतात. दिव्यानेच दिवा लावायचा असतो, माणसानेच माणूस जोडायचा असतो, तेव्हाच एक माणुसकीची एक माळ तयार होते. आपणसुद्धा याच सुंदर माळेतील एक सुंदर फुल आहात. माझ्यासाठी आपण अनमोल आहात. आयुष्यमान अनंत पारदुले, रिपब्लिकन सेना कल्याण डोंबिवली ग्रामीण अध्यक्ष यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी वृद्धाश्रमात आणि के डी एम सीच्या शास्त्रीय रुग्णालयात रुग्णांना फळे वाटले आणि आपला वाढदिवस साजरा केला. यावेळेस रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि त्याचप्रमाणे अनेक मान्यवर त्यांच्या या वाढदिवसाला उपस्थित राहिले होते. या कार्यक्रमाला औचित्य साधून त्यांच्यासोबत हे कार्य करण्यासाठी राजेभाऊ जोशी, उपजिल्हा अध्यक्ष कल्याण डोंबिवली शहर, त्याचप्रमाणे रिपब्लिकन ठाणे जिल्हाध्यक्ष आयुष्यमान आबासाहेब चासकर, आयुष्यमान शैलेंद्र पवार, सरचिटणीस ठाणे जिल्हा अलकाताई जगताप, ठाणे जिल्हा महिला अध्यक्ष विनायक कांबळे, कार्यालय प्रमुख ठाणे जिल्हा ॲडव्होकेट महेंद्र निकम, ठाणे जिल्हा सल्लागार रिपब्लिकन सेना आयुष्यमान श्रीरंग कनकुटे, ठाणे उपजिल्हा अध्यक्ष रिपब्लिकन सेना आयुष्यमान प्रवीण मिरके, ठाणे उपजिल्हाध्यक्ष रिपब्लिकन सेना आयुष्यमान दीपक ऐरे, रिपब्लिकन सेना उल्हासनगर शहर, सुप्रसिद्ध गायक प्रशांत शिंदे, प्रल्हाद शिंदे यांचे नातू हेही उपस्थित होते. आनंदित, प्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा Dombivli Fast तर्फे. काय सांगाल, आज वृद्धाश्रमामध्ये येऊन तुम्ही फळ वाटप करताय, काय भावना?
धन्यवाद पगारे साहेब. जय भीम, क्रांतिकारी जय भीम. प्रथमतः मी अं, आपला बारा जूनला जो विमानामध्ये दुर्घटना झाली गुजरातमध्ये, त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि फार मला दुःख झालं की अशी दुर्घटना घडली. आमच्या डोंबिवलीमधले पण काही नागरिक रहिवासी आहेत, त्या दुर्घटनेमध्ये मृत पावले, त्यांना मनापासून मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आज पंधरा जून अ, रोजी माझा आज वाढदिवस आहे. चोपन्न त्रेपन्न संपलं, आज चोपन्नावा आहे. तर आजच्या दिवशी म्हणजे ह्याच महिन्यामध्ये माझे वडील अ, एक प पस्तीस चाळीस पन्नास वर्षापूर्वी बेपत्ता झाले होते. असंच बा पावसामध्ये आज त्यांचा पत्ता लागलेला नाही. तर दरवर्षी मी जेव्हा मला जून माझा वाढदिवस होतो, माझ्या वडिलांची एवढी आठवण येते की माझे आई वडील म्हणजे हे वृद्धाश्रमामध्ये मी काय ना काय वाटप करत असतो माझ्यातर्फे आणि आमच्या पक्षातर्फे.
आम्ही वाढदिवसाचा कार्यक्रम मी करत असतो आणि तेच मला आवडतं आणि यापुढे मी असंच करत राहीन. आणि आमचे जिल्हाध्यक्ष ठाणे जिल्हा आबासाहेब चासकर साहेब, उपजिल्हाध्यक्ष प्रवीण मेडके साहेब, कार्यालय प्रमुख विनायक कांबळे साहेब, राजाभाऊ जोशी कल्याण डोंबिवली उपाध्यक्ष, परत सरचिटणीस सरचिटणीस शैलेंद्र पवार साहेब ठाणे जिल्हा यांचं पण मला सहकार्य फार आणि मोल मदत मोलाची मदत असते आणि पाठिंबा असतो. जेणेकरून जास्तीत जास्त पाठिंबा असतो आणि मोलाची मदत असते आणि एक मला एक त्यांच्यापासून ऊर्जा मिळते, ते मला साथ देतात या कामामध्ये समाज चळवळीच्या. आणि मला फार आनंद वाटतो की या समाज चळवळीमध्ये असंच मी काम करत राहावं आणि आबासाहेब मला अशीच मदत करत राहतील समाज चळवळीमध्ये. कण श्रीरंग कनकुटे साहेब आहेत, उपजिल्हा अध्यक्ष रिपब्लिकन सेना, बनसोडे साहेब आहेत, परत आमचे वितेश म्हात्रे आहेत कार्यकारिणी सदस्य, ॲडव्होकेट निकम साहेब आमचे कायदेशीर सल्लागार रिपब्लिकन सेनेचे, यांचा सर्व सहकार्य आणि मोलाची मदत आणि पाठिंबा यामुळे मी आता पुढे उभा राहिलोय आणि असंच पुढे मी त्यांची मोलाची मदत राहील हीच मी आशा बाळगतो. आणि आज कार्यक्रम इथं वृद्धाश्रमामध्ये वाढदिवस साजरा केला.
मी आबासाहेब चासकर, रिपब्लिकन सेना ठाणे जिल्हाध्यक्ष आहे. आदरणीय रिपब्लिकन सेना पक्षाचे प्रमुख आदरणीय सरसेना सेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने ठाणे जिल्हाभर जी कामं कार्य चालू आहे जोमाने तुफान, तर त्यातलाच एक तुफानी व्यक्तिमत्व म्हणजे आमचे आनंदजी पारदुले साहेब आहेत, जे ठाणे या डोंबिवली आणि कल्याण ग्रामीणचे अध्यक्ष आहेत आणि पक्षवाढीसाठी त्यांनी खूप मोठा मोलाचा हातभार लावलेला आहे. खऱ्या अर्थाने हे जे आता आपण म्हणताय किंवा हे वैशिष्ट्यपूर्ण कार्य त्यांच्या हातातून घडतंय की आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने नेहमीच येतो पावसाळा असं न ठेवता दरवर्षी जरी समजा वाढदिवस येत असला तर त्यात वैशिष्ट्यपूर्ण काही असलं पाहिजे, ते पारदुले साहेबांना हाताळलेलं आहे. की त्यांनी आताच आपली कथा व्यक्त केली की वडिलांचं पण त्यांना आठवण त्या निमित्ताने असतेच, परंतु त्यांची फार मोठी बायपास सर्जरी झालेली आहे आणि त्या बायपास सर्जरीतून ते सही सही सलामत आज आमच्यामध्ये रिपब्लिकन सेनेचं जोमाने काम करत आहेत. त्यांना ही कायमची ऊर्जा मिळो म्हणून या ठिकाणी वृद्धाश्रमांमधून आणि विविध अशा काही बालकाश्रमांमधून, अनाथ आश्रमांमधून हे दरवर्षाच्या निमित्ताने फळ वाटप असेल, साहित्य वाटप असेल किंवा शालेय साहित्य वाटप असेल हे करत असतात. ही खऱ्या अर्थाने पक्षाची पक्षाला जे उभारी देण्याची एक देण आहे. आम्ही सर्व मिळून सगळे जे काही पदाधिकारी आहेत यांच्या रूपाने हा एक आदर्श म्हणून सगळ्यांना आम्ही एक म्हणजे संदेश देतो या निमित्ताने की आपण देखील सर्व पदाधिकाऱ्यांनी जर असेच वाढदिवस साजरे केले तर समाजामध्ये काही ना काही चांगल्या प्रकारचं आपल्या हातातून कार्य घडेल असं मला वाटतं आणि इथे मी थांबतो. धन्यवाद.
रिपब्लिकन सेनेतर्फे अनंत पारदुले यांचं काम तर एकदम तुफानी आहेच आणि एकदम जबरदस्त त्यांचं व्यक्तिमत्व.
अ, या कामामध्ये आहे आणि त्यांचा आज वाढदिवस आहे, तर रिपब्लिकन सेनेतर्फे अ, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छाच. आणि आमचा हा पक्ष नाही तर एक कुटुंब आणि परिवार आहे. त्या कुटुंब परिवारामधूनच आम्ही एक सदस्य आहोत आणि आज आम्ही वृद्धाश्रमामध्ये अनंत पारदुले यांच्या वाढदिवसानिमित्त आणि आम्ही आम्ही फळवाटप केलेले आहेत. आणि आज वृद्धाश्रमामध्ये जे वृद्ध आहेत तर ते आमचे अ, आम्ही त्यांच्यामध्ये एक वडीलधारी व्यक्ती आणि एक म- म्हणूनच आम्ही त्यांना बघितलं आहे, त्यांचं दुःख जाणलं आणि आम्ही त्यांच्या ह्याच्यामध्ये आम्ही सहभागी आहोत आणि आम्हाला एकदम आनंद होतो. आणि आज आनंद पारदुले यांनी आम्हाला तो आनंद व्यक्त करण्याची संधी दिली, त्याच्यामुळे आमच्या रिपब्लिकन सेनेतर्फे आणि आमचे सर्व जे मेंबर्स आहेत त्यांच्याकडून त्यांचं पण एक अभिनंदन करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
चिरायू अनंत बारदुले, मी अनंत बारदुले यांचा मुलगा आहे. अनेक वर्षापासून दरवर्षी हे वाढदिवस साजरा करतात आणि अनेक विविध कार्यक्रम करत असतात रिपब्लिकन सेनेतर्फे आणि कार्यक्रम करत असतात रिपब्लिकन सेनेतर्फे आणि दरवर्षी दरवर्षी असेच साजरा करत राहो हीच त्यांना मी शुभेच्छा देतो.
अरे लय बोल बाला, दादा आहे दिल्लीवाला. खरं त्यांच्या मनासारखं मन कुठंच नाही. हे लय बोल बाला, दादा आहे दिल्लीवाला. सारा आनंदी आनंद झाला, सारा आनंदी आनंद झाला. गगनात गुंजलाई सोहळा सजलाय दादांच्या वाढदिवसाला. गगनात गुंजलाई सोहळा सजलाय दादांच्या वाढदिवसाला.
ताई व्हा पुढे.
व्हिडिओ करते का?
हो, बातमीसाठी.
एक मिनिट.
हा.
इकडे पण द्यायचं.
इथे
जास्त लोक नाही.
दापोलींचे ते माणूस आलाय, काल आला होता ना, चावी देतात दापोली.
पॅकिंग केलं असतं तर आलं असतं.
थोडं थोडं वाटप करून पाच दहा मिनिटात खाली होतो, पाच मिनिटात खाली होतो.